नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दिघोरीच्या नव्या ठाणेदारांचा रेती तस्करावर दणका, पाठलाग करून पकडला रेती भरलेला ट्रॅक्टर, दिघोरी पोलिसांत गुन्हा दाखल. रात्रीच्या सुमारास चुलबंद नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला ट्रॅक्टर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील बारवा येथे दिघोरी मोठीचे पोलीस निरीक्षक अमरदास धंदर यांनी केली. या घटनेत दोन आरोपींविरोधात दिघोरी मोठी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून रंगेहात पकडलेला ट्रॅक्टर दिघोरी मोठी पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. रेती तस्करांचे चक्रव्यूह तोडून दिघोरी मोठीचे पोलीस निरीक्षक अमरदास धंदर यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून केलेल्या कारवाईने रेती तस्करांमध्ये चांगलीच धडकी भरल्याचे बोलले जात आहे. ट्रॅक्टर मालक धनराज श्रावण लंजे वय 42 वर्षे व चालक सुशील धनराज लंजे वय 20 वर्षे राहणार बारवा अशी घटनेतील गुन्हा दाखल झालेल्या आरोपितांची नावे आहेत. पोलीस सूत्रानुसार तालुक्यातील नदी घाटातून गत अनेक महिन्यांपासून अवैध रेतीचा उपसा करून ट्रॅक्टर व टिप्परच्या सहाय्याने वाहतूक केली जात असल्याची ओरड आहे. या माध्यमातून शासनाच्या लाखो रुपयांच्या महसुलावर डल्ला मारला जातो. दरम्यान दिनांक 2 फेब्रुवारी रोजी दिघोरी मोठी पोलीस बारवा परिसरात गस्तीवर असताना रात्री 12:30 वाजताच्या सुमारास MH 36 AL 3491 क्रमांकाचे आयसर कंपनीचा ट्रॅक्टर रेती भरून अवैधरित्या विनापरवाना वाहतूक करताना आढळून आला. त्यामुळे गस्तीवरील दिघोरी पोलिसांनी सिनेस्टाईल पाठलाग करून ट्रॅक्टर रंगेहात पकडून पोलीस स्टेशनमध्ये जमा केला. सदर ट्रॅक्टर चुलबंद नदीच्या मरेमाय घाटातून रेती भरून जात असल्याची माहिती आहे. यावेळी दिघोरी मोठीचे पोलीस निरीक्षक अमरदास धंदर यांच्या मार्गदर्शनात वाटेत पकडलेला ट्रॅक्टर जप्त करीत दिघोरी मोठी पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आला असून रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धंदर यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार हितेश मडावी करीत आहेत. दिघोरी मोठीचे ठाणेदार अमरदास धंदर यांनी केलेल्या कारवाईत अंदाजे 3 लक्ष रुपये किमतीचा ट्रॅक्टर व सुमारे 80,000 रुपये किमतीची ट्रॉली आणि 2,000 रुपये किमतीची एक ब्रास रेती असा एकूण 3,82,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.